Ganeshotsav साजरा करण्यासाठी परवानगी आवश्यक, गणेशोत्सव मंडळ व स्वयंसेवी संस्थांची बैठकीत आवाहन. येत्या सत्तावीस ऑगस्टपासून शहरात गणेशोत्सवाला सुरुवात होते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना हा गणेशोत्सवात विविध विभागांच्या परवानग्या घेण्यासाठी तसेच सामाजिक सलोखा राखण्याकरता घ्यायची काळजी, देखाव्यातून सामाजिक जनजागृती निर्माण करणं, विसर्जनाच्या संदर्भात पोलिसांना आगाऊ माहिती देणं, विसर्जनाची मिरवणूक काढताना डीजेच्या आवाजावर नियंत्रण ठेवणं, मिरवणूक काढताना असभ्य गाणं वाजवण्यासाठी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी स्वतःहून काळजी घेतल्यास शहरातील गणेशोत्सव हा देशातील एक आगळं वेगळं स्थान निर्माण होईल, असं आवाहन प्रशासनाने केलं. काही दिवसांनी शहरात साजरा होणारा गणेशोत्सव सामाजिक जबाबदारी ओळखून तसेच प्रदूषणाचा विळखा दूर राखण्यासाठी पर्यावरण पूरक गणेशोत्सव साजरा करण्याकरता शहरातील सर्व गणेशोत्सव मंडळांच्या स्वयंसेवकांनी सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवावं, असं आवाहन पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल तसेच महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी आज गणेशोत्सव मंडळाच्या बैठकीत केलं. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळासाठी परवानगी घेण्याकरता कोणताही त्रास किंवा अडचण भासणार नाही, यासाठी गेल्या दोन वर्षापासून नागपूर महानगरपालिकेतर्फे ऑनलाईन प्रणालीद्वारे परवानगी देण्याचा उपक्रम राबवला जातोय. मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या मार्गदर्शनात हा उपक्रम राबवला जात असून याला शहरातील गणेशोत्सव मंडळाचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याची माहिती महानगरपालिकेचे उपायुक्त श्री मिलिंद मेश्राम यांनी दिली आहे. गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकारी आणि महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर क्लिक केल्यास गणेश मंडळाची नोंदणी तसेच इतर नाहरकत प्रमाणपत्र एकाच वेळी उपलब्ध होणार आहेत. गेल्या वर्षी ज्या गणेश मंडळांनी नोंदणी केलेली आहे त्यांना पुन्हा नोंदणी करण्याची आवश्यकता राहणार नाही. त्यांना केवळ विविध खात्यांच्या परवानगी घ्याव्या लागतील, असं त्यांनी स्पष्ट केलं.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.